आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
आर्य सुमंत, जर न्याय करण्यात उशीर केला गेला तर तो न्याय न राहता अन्याय होऊन जातो आणि कधीकधी त्याचा परिणाम खूप भयंकर होऊ शकतो. माझ्या विचाराप्रमाणे जर प्रजेचा कुणीही व्यक्ती रात्री बेरात्री जागत असेल तर राजाला आरामात झोपण्याचा काही अधिकार नाहीये. आम्ही राजसिंहासनावरून घोषणा केली होती की आम्ही आजपासून संन्यासाचे जीवन व्यतीत करू आणि प्रजाहितासमोर आमच्या वैयक्तिक जीवनाचे काही मोल नाही. आर्य सुमंत,
महाराज,
काल रात्री राजपालाच्या दारावर एक स्त्री न्याय मागायला आली होती, पण तिला सकाळी असं सांगून परत पाठवलं गेलं का? राजद्वाराच्या प्रमुख पहारेकऱ्याला बोलावून त्याची चौकशी करा.
महाराज, मला ही सूचना प्रातःकाळीच मिळाली होती. मी त्याची चौकशी सुद्धा केली आहे. पहारेकऱ्यांचं म्हणणं आहे की महाराज त्यावेळी महाराणींसोबत आपल्या विश्रामगृहात निघून गेले होते. महाराज आणि महाराणीच्या विश्राम घेण्यात बाधा होऊ नये यासाठीच तिला आज सकाळी बोलवलं आहे.
आर्य सुमंत, जर न्याय करण्यात उशीर केला गेला तर तो न्याय न राहता अन्याय होऊन जातो आणि कधीकधी त्याचा परिणाम खूप भयंकर होऊ शकतो. माझ्या विचाराप्रमाणे जर प्रजेचा कुणीही व्यक्ती रात्री बेरात्री जागत असेल तर राजाला आरामात झोपण्याचा काही अधिकार नाहीये. आम्ही राजसिंहासनावरून घोषणा केली होती की आम्ही आजपासून संन्यासाचे जीवन व्यतीत करू आणि प्रजाहितासमोर आमच्या वैयक्तिक जीवनाचे काही मोल नाही. त्यामुळे प्रजेच्या कोणत्याही व्यक्तीला राजापर्यंत पोचण्यासाठी तितकीच सुविधा असली पाहिजे जितकी एका संन्याशाच्या कुटीमध्ये जाण्यासाठी. काहीही झाले तरी त्या महिलेला शोधून आमच्यापर्यंत घेऊन या.